पैगंबर जयंती सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी आहे. याच दिवशी साजरी करणार आहेत. मात्र या दिवशी जश्न ईद ए मिलादुन्नबी कमिटीच्या वतीने कोणतीही मिरवणूक काढण्यात येणार नाही, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. विजापूर वेस येथे सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत मुस्लिम धर्मगुरूंचे प्रवचन, यानंतर महाप्रसाद वाटप आणि धर्मगुरूंचा सन्मान असे कार्यक्रम जश्न ईद ए जुलूस कमिटीच्या वतीने होईल. यंदाही गणेशोत्सव तसेच पैगंबर जयंती मिरवणुकीचा कालावधी एकाच वेळी येत असल्यामुळे सामाजिक सलोखा राखण्याच्या उद्देशाने जश्न ईद जुलूस कमिटीच्या वतीने मिरवणूक न काढण्याचा निर्णय झाला आहे. मात्र धार्मिक पद्धतीने सोमवारी पैगंबर जयंती साजरी होईल असं सांगण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेस MD Shaikh, उत्सव अध्यक्ष रसूल पठाण, याचबरोबर पदाधिकारी जाकीर नाईकवाडी, वाहिद विजापुरे, असीम तुळजापुरे, मुश्ताक लालकोट आदी उपस्थित होते.
या वेळेला जुलूस रद्द करून विजापूर वेस येथे जे प्रत्येक वर्षी आम्ही कार्यक्रम घेतो त्याच ठिकाणावर, परंतु यावेळेला मोठ्या प्रमाणात सकाळी 10 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात सोलापूर शहरातील संपूर्ण मुस्लिम समाज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये, सर्व मौलानांच्या उपस्थितीमध्ये, सर्व धर्मीय धर्मगुरूंच्या उपस्थितीत मुस्लिम धर्माचे सर्व धर्मगुरू त्यांचं प्रवचन होईल आणि सर्व धर्माचे धर्मगुरूंचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. मोठ्या प्रमाणात खाऊ वाटप केला जाईल आणि सर्व धर्मगुरूंचा सत्कार समारंभ ईद ए मिलादुन नबी जुलूस कमिटीच्या वतीने मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे. त्या